मी देशभरामध्ये व्याख्यानाकरता गेलो, राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये व्याख्यानासाठी गेलो. निवडून आल्यावर आमदारांची मिरवणूक काढलेली मी बघितली, निवडून आल्यावर खासदारांच्या मिरवणुका आम्ही बघितल्या. साहेब मंत्री झाले म्हणून साहेबांची मिरवणूक कार्यकर्त्यांनी काढलेली बघितली, पण एका जिल्हा परिषद शिक्षिकेला पुरस्कार मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी काढलेली मिरवणूक ही पहिल्यांदा मंचरच्या मातीत बघितली आणि त्यामुळे मंचरकरांना माझा पहिल्यांदा सलाम आहे. भगिनी असणाऱ्या एका जिल्हा परिषद शिक्षिकेचा सन्मान या ठिकाणी करायचं भाग्य जर माझ्या पदरात तुम्ही टाकलत ना, यापेक्षा मोठा सन्मान आयुष्यात कुणाचाही केला तरी ते मिळू शकत नाही. याचं कारण असं आहे की मी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक नाही, माझ्या मागच्या 3 पिढ्यांमध्ये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक कुणीही नाही, पण तरी ग्रामस्थांनो बोर्डेवाडी असेल किंवा पिंपळगाव असेल, दोन्ही आदर्श जिल्हा परिषद शाळा आहेत आणि दोन्ही शाळेमधले ग्रामस्थ शिक्षक किंवा विद्यार्थी या ठिकाणी आहेत. दोनही शाळा होऊ शकल्या, मग राज्यभरामधल्या इतर शाळा का होत नाहीत? साधी प्रश्न आहे. काल पेपरला तुम्ही बातम्या वाचल्या का नाही मला माहित नाही. 2-3 दिवसापूर्वी वर्तमानपत्रामध्ये एका बाजूला बातमी होती काय की राज्यातल्या 65,000 जिल्हा परिषद शाळा ज्या सरकार चालवू शकत नाही म्हणून सरकारनं त्या उद्योगपतींना चालवायला द्यायचं ठरवलंय. आणि दुसऱ्या बाजूला बातमी होती की सरकारनं 2400 कोटी रुपये इतका खर्च हा काही शहरांच्या विकासासाठी किंवा मंदिरांच्या विकासासाठी दिला, मंदिरांचा विकास करू नये या मताचा मी नाही आहे, पण मंदिराचे कळस हे गगनाला भिडले, पण शाळेच्या कौलं मात्र आजही तशीच आहेत. अरे शाळा हे मंदिर आहे हे शिकवणारी आमची संस्कृती होती, मग ती संस्कृती आम्ही विसरलो कुठं? बरं, समाजामध्ये 4 प्रकारचे गट आहेत, 4 प्रकारचा वर्ण आज आहे. पहिला आहे गर्भश्रीमंत, दुसरा आहे श्रीमंत, तिसरा आहे मध्यम वर्ग आणि चौथा आहे सर्वात गरीब. सर्वात गरीब. सर्व गर्भश्रीमंताची मुलं फॉरेनमध्ये शिकतात, श्रीमंतांची मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतात, मध्यमवर्गीयाची मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात आणि सामान्य शेतकरी, कष्टकरी, गोरगरिबाची मुलं ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात आणि त्यांचा आवाज उचलायचं काम हे तुम्हा आम्हालाच करावं लागेल, आम्हाला बोलावं लागेल ना, कारण जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजेत तर मुलं घडणार आहेत. अहो माझा साधा प्रश्न आहे, आज भारताच्या राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू कोण आहेत? जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी आहेत. भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेत. मिसाईल मॅन म्हणून जग ज्यांना ओळखतं ते APJ Abdul Kalam जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेत. आज ज्यांनी देशाला कम्प्युटरमध्ये सुपर कम्प्युटर बनवून दिला ते विजय भटकर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेत. मग आज परिस्थिती अशी का आली की जिल्हा परिषद शाळांची अवस्था एवढी बिघडवली?
का बिघडली असेल? आम्हाला चिंतन करावं लागेल, आम्हाला विचार करावा लागेल. मी एका जिल्हा परिषद शिक्षकाला विचारलं, परिस्थिती काय आहे? मलाही वाटतं माझं पोरगं जिल्हा परिषदेमध्ये शिकलं पाहिजे, पण मी टाकू शकत नाही. दोष माझा नाही आहे, दोष शासकीय यंत्रणेचा आहे. याचं कारण असं आहे की जनगणना जिल्हा परिषद शिक्षकानं करावी, पशुगणना जिल्हा परिषद शिक्षकानं करावी, जी जी काम शिरा म्हणजे शिरा वाटप यांनी करावं, आहार यांनी द्यावा, 110 कामं हे जिल्हा परिषद शिक्षकांना शाळा बाह्य पद्धतीने करावे लागतात. मग त्यांनी शिकवायचं कधी? हा प्रश्न विचारायचं काम इथल्या जनतेला करावं लागेल, तुम्हा आम्हाला करावं लागेल आणि त्यावेळी शाळा टिकतील. कारण परिस्थिती अशी आहे, गुरुजीच्या पगाराची चर्चा ही सगळीकडे होते, पण एकदा निवडून आलेला आमदार किंवा एकदा निवडून आलेला लोकप्रतिनिधी 10 पिढ्यांकरता पुरेल एवढं कमवून ठेवतो, त्याच्या संपत्तीची चर्चा कुठंच होत नाही. ही आमची व्यवस्था आहे. त्या व्यवस्थेला जाब तुम्हा आम्हाला विचारावा लागेल. आणि हाच खऱ्या अर्थानं मला अभिमान या गोष्टीचा आहे की जिल्हा परिषद शिक्षिकेचा सन्मान तुमच्या हस्ते होतोय. काय झालं?